प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
समस्त मानवजातीला शांती, शिस्त, बंधुता, एकता आणि स्वयं यांचा संदेश देणारा सण अर्थातच पवित्र रमजान ईद. या निमित्तानं तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निसारभाई शेख लिंबुवाले, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, तसेच आरोग्य मित्र, प्रत्येकासाठी धावून जाणारा, रक्ताचं पाणी करणारा उत्तम राजकीय कार्यकर्ता, सामाजिक, शैक्षणिक आणि व्यापार क्षेत्रातील उत्तम लढवय्या कार्यकर्ता.